तर बघा विद्यार्थी मित्रांनो, निर्वाह शेतीचे दोन प्रकार, स्थलांतरित शेती आणि सखोल शेती. तर स्थलांतरित शेती म्हणजे काय, की प्रत्येक वेळी नव्या जमिनीत शेती केली जाते. का नव्या जमिनीत शेती केली जात असेल? कारण की आपण प्रत्येक दरवर्षीप्रमाणे जर त्या जमिनीत जर शेती केली तर आपण चांगले उत्पन्न मिळत नाही. त्यामुळे प्रत्येक वेळी नव्या जमिनीत शेती केली जाते. आणि सखोल शेती म्हणजे काय, की कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्याच्या शेती प्रकाराला काय म्हणतात, सखोल शेती असे म्हटले जाते. तर त्यांची आपण सविस्तरपणे माहिती बघूया, लक्ष द्या. पहिला प्रकार आहे निर्वाह शेती, त्यातील उपप्रकार आहे स्थलांतरित शेती आणि दुसरा आहे सखोल शेती. तर बघा सखोल शेती, आता बघा शेतीच्या प्रकारापैकी आपण पहिला प्रकार अभ्यासूया निर्वाह शेती. त्यातील पहिला प्रकार आहे सखोल शेती. तर सखोल शेती म्हणजे काय, मी तुम्हाला आता सांगितले की कमीत कमी काय ग तुझं काय चाललंय, लक्ष आहे का? बघा सखोल शेती म्हणजे काय, की कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त म्हणजे अधिक अधिक जास्तीत जास्त कसे उत्पन्न घेता येईल त्या शेती प्रकाराला काय म्हणतात, सखोल शेती असे म्हटले जाते. तर हा शेती प्रकार कशावर अवलंबून असते की बघा एखादा कुटुंब असेल तर ते कुटुंब पूर्ण या सखोल शेतीवर अवलंबून असते. सखोल शेतीतून जे काही उत्पन्न मिळते ते उत्पन्न आपल्या कुटुंबाची गरज भागवेल इतपत ते उत्पन्न घेतले जाते. त्यातील दुसरं वैशिष्ट्य काय म्हटले आहे, दुसरं वैशिष्ट्य आहे की जास्त लोकसंख्येमुळे किंवा जमिनीचे क्षेत्र मुळातच कमी असल्याने दरडोई शेतीचे प्रमाण कमी असते. या प्रकारची शेती प्रामुख्याने विकसनशील प्रदेशात आढळते. म्हणजे बघा सखोल शेती कोणत्या प्रदेशात आढळते, तर विकसित प्रदेशात. ज्या प्रदेशाचा विकास होण्याच्या प्रक्रियेवर आहे त्या ठिकाणी सखोल शेती हा प्रकार आढळतो. तिसरं वैशिष्ट्य काय दिले आहे त्याच्यात,
ए, बाहेरून आले, शांत बसा बरं का.
या शेतीतून मिळणारे बहुतेक उत्पन्न जो कुटुंब अवलंबून असतं या शेतीवर, त्या कुटुंबाचे गरज भागेल इतपत उत्पन्न मिळवण्याचा प्रयत्न केला जातो या प्रकारे. तसेच पुढे काय म्हटलं आहे बघा, या प्रकारची शेती व त्याचे कुटुंब पूर्णपणे शेतीवर अवलंबून असते.
पुढं बघ रे.
शेतीचे उत्पादन कमी असल्यामुळे आर्थिक स्थिती बेताची असते. शेतीचे उत्पादन कमी असल्यामुळे त्या कुटुंबाची आर्थिक स्थिती कशी असते? बेताची असते. दुसरा प्रकार आहे स्थलांतरित शेती. निर्वाह शेतीचा दुसरा प्रकार कोणता आहे? स्थलांतरित शेती. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, स्थलांतरित शेती म्हणजे काय? हा प्राथमिक स्वरूपाचा शेती प्रकार आहे, व्यवसाय आहे. तर स्थलांतरित शेती विशेष करून डोंगराळ प्रदेशामध्ये आढळते. तर स्थलांतरित शेती करण्यासाठी शेतकरी काय करत असतो बघा, एखादं क्षेत्र निवडतो. आता कुणी कागद फेकले रे इकडे, ए मागचे. स्थलांतरित शेती करण्यासाठी शेतकरी काय करतो? सर्वप्रथम एखादं विशिष्ट क्षेत्र निवडतो. ते क्षेत्र निवडून झाल्यानंतर ते क्षेत्र शेती करण्यासाठी योग्य आहे की नाही याची पहिली पडताळणी करतो. क्षेत्र निवडून झाल्यानंतर शेतकरी काय करतो? जी जागा जमीन निवडतो ती जागा जमीन सर्वप्रथम त्या ठिकाणी झाडं झुडपं असतील ते पूर्णपणे चोकडतो, पालापाचोळा असेल तर पूर्ण साफ करतो. तो साफ केल्यानंतर ते झाडं झुडपं काय करतो, त्यांच्या फांद्या वगैरे तोडून झाल्यानंतर ते एका विशिष्ट ठिकाणी ते साठवून ठेवतात. आणि पाऊस पडायच्या अगोदर 15-20 दिवस किंवा महिनाभर अगोदर तो काय करतो शेतकरी? जाळतो. जे त्याच्यातून जे राख उरतंय ते खत म्हणून ते मातीमध्ये मिसळले जाते. आणि पाणी पडण्या अगोदर शेतकरी काय करतो? शेतामध्ये धान्य पेरतोय. धान्य पेरल्यानंतर काय करतोय? शेतातून जे उत्पन्न मिळते त्याच्यावर तो कुटुंब अवलंबून असतं. परंतु स्थलांतरित शेतीमध्ये त्या कुटुंबाची गरज पूर्णपणे भागवली जात नाही. म्हणून शेतकरी काय करत असतो? रानामध्ये बघा कंदमूळ, तसेच मासेमारी व्यवसाय, असे विविध व्यवसाय आपल्या उदरनिर्वाहासाठी तो करत असतो. अशा प्रकारे स्थलांतर शेतीमध्ये आपण स्पष्टीकरण देता येईल. पुढचा प्रकार आहे बघा, शेतीच्या मुख्य प्रकारापैकी पुढचा प्रकार आहे व्यापारी शेती. आता आपण ज्याप्रमाणे निर्वाह शेती दोन प्रकार अभ्यासले, स्थलांतरित शेती आणि सखोल शेती. तर स्थलांतरित शेती मी तुम्हाला काय सांगले की स्थलांतरित शेती करण्यासाठी प्रत्येक वेळी नव्या जमिनीत शेती केली जाते. का नव्या जमिनीत शेती केली जात असेल तर आपण जर प्रत्येक वर्षी एकाच ठिकाणी एकाच जमिनीत जर शेती केली तर त्या ठिकाणी आपण चांगलं उत्पन्न मिळणार नाही, चांगले पीक येणार नाही. त्यामुळे प्रत्येक वेळी नव्या जमिनीत शेती केली जाते. त्यास काय म्हटले जाते? स्थलांतरित शेती. म्हणजे स्थलांतर म्हणजे काय? स्थलांतर होत राहते, प्रत्येक वेळी नव्या जमिनीत केली जाते. आणि सखोल शेती म्हणजे काय मी तुम्हाला सांगितले, सखोल शेती म्हणजे कमीत कमी क्षेत्रात कमीत कमी जागेत जास्तीत जास्त उत्पादन घेण्याच्या शेती प्रकाराला काय म्हटले जाते? सखोल शेती म्हटले जाते. बघा आता शेतीच्या प्रकारापैकी दुसरा प्रकार म्हणजे व्यापारी शेती. तर बघा आता आपण व्यापारी शेतीचे उपप्रकारांचा अभ्यास करूया.
बघा, व्यापारी शेतीचा पहिला प्रकार आहे विस्तृत शेती. आता विस्तृत शेती म्हणजे काय?